मी सातत्याने माननीय दिलीपजी राठी यांच्या नेतृत्वामधलं नांदेड समृद्धी महामार्गाचं आंदोलन या ठिकाणी हाताळतोय आणि माझ्याच बोलण्यावर त्यांनी ऑपोशन सोडलं खर तर मला स्वतःला त्याचा लाज वाटते की सरकारच्या वतीनं शब्द देऊन सुद्धा प्रशासनाने फार मोठी बदल त्यामध्ये जरी नशी मारली तरी अनेक गोष्टी त्यामध्ये आम प्रशासनाने आमच्या म्हणण्याप्रमाणे केलेल्या मला जाणवल्या ही जी अशक्य गोष्ट होती ती मानाने दिलेस ने लावून धरली की या ठिकाणी आम्ही तुम्हाला काही रजिस्ट्रा दाखवतो आणि त्या रजिस्ट्रावर तुम्ही हेअरिंग पुन्हा घ्यावी माननीय जिल्हाधिकारी मोदयांनी ते मान्य केलं मागं जाण्याचा अधिकार नसला तरी त्यांनी मागं जाऊन ते, ते पुन्हा डबल हिअरिंग घेण्याचं मान्य केलं आणि मला असं वाटतं की त्यामध्ये या शेतकऱ्यांनी पुराव्यानंतर न्याय शेतकऱ्याला मिळेल जवळपास दिलीप शेठच्या या आंदोलनामुळं तीनशे शेतकऱ्यांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झाला म्हणजे त्यांच्यावर अन्याय दूर झाला फायदा म्हणण्यापेक्षा त्यांच्यावर अन्याय दूर झाला त्यामुळं या आंदोलनाचं हे फार मोठं यश घराचा विषय होता काही विषयी झालेला तो राज्य सरकारच्या अक्तव्यमधला विषय राज्य सरकार त्यामध्ये बघेल रेडी रेकणारचे जे ठरलेले आहेत ते ठरलेले रेट आहेत परंतु यांचा आग्रह होता की ज्या पद्धतींना विशेष बाब म्हणून तुम्ही शिरकवला केलेलं आहे त्या पद्धतीनं हे आम्हाला केलं पाहिजे आता काही गोष्टी आम्हाला बाहेर बोलता येत नाहीत आम्ही मी प्रयत्नशील आहेत माझ्या शेतकऱ्याला न्याय देण्याचे वचनबद्ध ते करण्याचा प्रयत्न मी करतो